पार्टनर सदैव आपल्यासोबत असतो. दिवसातले 24 तास प्रत्येक क्षणी आपण जागे असताना तिचा प्रेझेन्स आपल्यासोबत असतोच. आपली प्रत्येक कृती, आपला प्रत्येक निर्णय तिच्यावरच अवलंबून असतो. कोण असतो तो पार्टनर? तर ती असते भीती. एक अनामिक भीती, काहीतरी गमवण्याची भीती, मनाविरुद्ध काहीतरी घडेल याची भीती, आपल्याला हवं तसं झालं नाही तर याची भीती, कोणी आपल्याला काय बोलेल याची भीती. सतत ही भीती आपल्या मनात घर करून राहते आणि मग आपले प्रत्येक निर्णय, प्रत्येक कृती बदलत जाते. कितीही धाडसी व्यक्ती ह्या भीतीच्या संपर्कात आला की बदलतोच. जितक्या लवकर या पार्टनरला आपण आपल्या आयुष्याच्या बाहेर करू तेवढे लवकर आपण सुखी, समाधानी, यशस्वी आयुष्य जगायला सुरुवात करू. पण इतक्या सहजासहजी भीती आपला पिच्छा सोडत नाही. असं झालं तर, तसं झालं तर, या जर तरच्या चक्रात आपल्याला अडकवून ही आपला खेळ बघत राहते. इनफॅक्ट आपल्याला खेळवतच राहते. आणि कितीही ठरवा भ्यायचं नाही, तरी तिचा विचार मनात आल्यावर, भविष्याच्या काही गोष्टी मनात आल्यावर भीती वाटल्याखेरीज राहतही नाही. हा पार्टनर शक्य तितक्या लवकर आपल्या आयुष्यातून दूर करण्याचा प्रयत्न करूया, आयुष्य सुखी करण्यासाठी.